नमस्कार, Mi Vikas Sir. इयत्ता 6वी, विषय विज्ञान, पाठ तिसरा, पदार्थांचे अलगीकरण, Separation of Substances. प्रश्न पहिला, आपण मिश्रणातील विविध घटक वेगळे का करतो? दोन उदाहरणे द्या. उत्तर, मिश्रणात असलेला कचरा किंवा नुकसानकारक घटक दूर करण्यासाठी. उदाहरण, तांदुळातून खडे दूर करणे. मिश्रणात असलेले दोन वेगवेगळे परंतु उपयोगी घटक वेगळे, अलग करण्यासाठी. उदाहरण, लोणी आणि ताक मिळविण्यासाठी दही घुसळणे. पदार्थाला स्वच्छ करण्यासाठी. उदाहरण, कडधान्यांना पाण्याने धुण्यात येते, ज्यामुळे त्यातील अशुद्धी दूर होते. प्रश्न दुसरा, पाखणे म्हणजे काय? त्याचा उपयोग कोठे होतो? उत्तर, घन मिश्रणातील असलेले जड व हलके घटक वायाने किंवा फुंकलेल्या हवेद्वारा अलग, वेगळे करण्यात येतात. ह्या अलगीकरणाच्या पद्धतील पाखणे असे म्हणतात. धान्य किंवा कडधान्यमध्ये वजनात हलके असे टरफले, भुसा, पालापाचोळा सारखे अन्य कचरा असतो. शेतकरी धान्यांमधून हा बिनजरुरी कचरा दूर करण्यासाठी पाखणे ह्या पद्धतीचा उपयोग करतो. मिश्रणातील आवश्यक एक घटक जड असतो आणि बाकीचे बिनजरुरी घटक हवेच्या मदतीने उडून जातील असे हलके असतात. तेव्हा ह्या पद्धतीद्वारे आवश्यक घटक अलग, वेगळे करू शकतो. प्रश्न तिसरा, कडधान्य शिजविण्यापूर्वी तुम्ही त्यांची टरफले आणि बारीक रजकण कसे दूर करता? उत्तर, कडधान्यातील टरफले आणि रजकण दूर करण्यासाठी आम्ही निक्षेपण व नितारण पद्धतीचा उपयोग करू. कडधान्याला शिजविण्यापूर्वी कडधान्याला पाण्याने धुवावे. टरफले आणि रजकण हलके असल्याने ते पाण्यावर तरंगतात. ते पाणी दूर केल्याने टरफले आणि रजकण सुद्धा दूर होतात. अशा प्रकारे 2-3 वेळेस पाण्याद्वारा धुतल्याने कडधान्यातील अशुद्धी दूर होते. ह्या रीतीने शुद्ध केलेले कडधान्य स्वयंपाकासाठी उपयोगात घेऊ. प्रश्न चौथा, चाळणे म्हणजे काय? त्याचा उपयोग कोठे होतो? उत्तर, जेव्हा मिश्रणातील घटकांचे आकारमान वेगवेगळे असते तेव्हा चाळणीच्या मदतीने ते घटक वेगळे करू शकतो. ह्या अलगीकरण करण्याच्या पद्धतीला चाळणे असे म्हणतात.
ह्या पद्धतीचा उपयोग पीठामधून कोंडा किंवा कचरा काढण्यासाठी होतो. तसेच धान्य दळण्याच्या गिरणीत गहू दळण्यापूर्वी टरफले तसेच खड्यासारख्या अशुद्धी दूर करण्यासाठी होतो. बांधकाम करताना रेतीतील मोठे खडे आणि जाड रेती दूर करण्यासाठी करतात. प्रश्न पाचवा, रेती आणि पाणीच्या मिश्रणाला तुम्ही कशा प्रकारे वेगळे कराल? उत्तर, रेती आणि पाणीच्या मिश्रणाला आम्ही निक्षेपण आणि नितारण पद्धतीने वेगळे करणार. सर्वप्रथम रेती मिश्रित पाण्याला थोडा वेळ स्थिर राहू देऊ. ह्यामुळे रेती प्याल्याच्या तळाला बसेल. ह्या पद्धतीला निक्षेपण म्हणतात. त्यानंतर प्याल्याला हळूहळू वाकवून वरील पाणी दुसऱ्या भांड्यात टाका. ह्या पद्धतीला नितारण असे म्हणतात. अशा प्रकारे रेती आणि पाणी अलग करू शकतो. तसेच गाळणक्रियेद्वारे सुद्धा. प्रश्न सहावा, गव्हाच्या पीठात मिश्र झालेली साखर तुम्ही वेगळी करू शकता? जर हो तर कशा प्रकारे कराल? उत्तर, गव्हाच्या पीठात मिश्र झालेली साखर आम्ही वेगळी करू शकतो. पीठ आणि साखरेच्या कणांचे आकारमान हे वेगवेगळे असते. त्यामुळे आम्ही चाळणे ह्या पद्धतीचा उपयोग करू. साखरेचे कण आकाराने हे पीठाच्या कणापेक्षा मोठे असतात. बारीक जाळीच्या चाळणीच्या मदतीने पीठ आणि साखरेचे मिश्रण चाळल्याने पीठ हे खालच्या पात्रात पडेल व चाळणीत साखर राहील. प्रश्न सातवा, गढूळ पाण्यातून स्वच्छ पाणी कशा प्रकारे मिळवितात? उत्तर, गढूळ पाण्यातून स्वच्छ पाणी मिळविण्यासाठी निक्षेपण, नितारण आणि गाळण पद्धतीचा उपयोग करतात. सर्वप्रथम गढूळ पाण्याला स्थिर होऊ द्या. ह्यामुळे रेती आणि माती प्याल्याच्या तळाला बसेल. प्याल्याला साधारण वाकवून वरील पाणी दुसऱ्या पात्रात नितारून घ्या. दुसऱ्या पात्रात जवळजवळ स्वच्छ पाणी मिळेल. नितारलेल्या पाण्याला फिल्टर पेपरच्या मदतीने गाळण क्रियेद्वारा एका पात्रात गाळून घ्या. ह्या पात्रातील पाणी स्वच्छ असेल. प्रश्न आठवा, रिकाम्या जागा भरा. 1. तांदूळाच्या दाण्यांना कणिसातून वेगळे करण्याच्या पद्धतीला मळणी म्हणतात. 2. जेव्हा गरम करून थंड केलेल्या दुधाला कापडाच्या तुकड्यावर ओतण्यात येते तेव्हा कापडाच्या तुकड्यावर साय राहते. साईपासून दूध वेगळे करण्याच्या या पद्धतीला गाळणक्रिया म्हणतात. 3. समुद्राच्या पाण्यातून मीठ बाष्पीभवन पद्धतीने मिळवितात. 4. जेव्हा गढूळ पाण्याला रात्रभर भांड्यात ठेवण्यात येते तेव्हा अशुद्धी तळाला जाऊन बसते. स्वच्छ पाणी वरून काढून घेण्यात येते.
ह्या पद्धतीला अलगीकरणाच्या नितारण पद्धतीचा उपयोग करतात. प्रश्न 9वा, बरोबर किंवा चूक लिहा. 1. पाणी आणि दुधाच्या मिश्रणाला गाळणने दूर करण्यात येते. चूक. 2. दळलेले मीठ आणि साखरेच्या मिश्रणाला पाखडण्याच्या क्रियेने वेगळे करतात. चूक. 3. चहामधून गाळण क्रियेने साखर वेगळी करता येते. चूक. 4. धान्य आणि टरफले निवळणे या पद्धतीने वेगळे करता येते. चूक. प्रश्न 10वा, लिंबाचा रस आणि साखर पाण्यात मिश्रण केल्याने लिंबू सरबत तयार होते. त्याला थंड करण्यासाठी तुम्ही त्यात बर्फ मिळवितात. तुम्ही साखर विरघळल्यानंतर बर्फ मिळवाल की अगोदर? कोणत्या परिस्थितीत अधिक साखर विरघळविणे शक्य होईल? उत्तर, लिंबू सरबत तयार करताना आम्ही साखर विरघळल्यानंतर बर्फ मिळविणार, कारण थंड पाण्यात साखर विरघळण्याची क्षमता कमी असते. त्यामुळे जास्त साखर विरघळण्यासाठी पाण्याला थंड करण्या अगोदर साखर विरघळायला पाहिजे आणि साखर विरघळल्यानंतर बर्फ टाकला पाहिजे.